रामकृष्ण हरी. आपल्या मुलाला कळवळते तसं आपला Vitthal Rukmini पूर्ण महाराष्ट्राला कुळवाळते. ते आता वीट वीट दिल्यावरती ते आपले विठुराया विठू विटेवरती उभे राहिले. तेव्हापासून बोलतो ना आपण अठ्ठावीस युगे विठुराया आपल्या विटेवरती उभा आहे. त्या पुण्य
प्रसन्नता ती ती आधी होती तशीच आता आहे की
नाही नाही, बांधकाम झालंय फक्त.
नाही? नाही.
दर्शन करून आता तुम्ही आजूबाजूला बघताय खूप अशी वेगळी वाईब चालू आहे आणि मागे आरती चालू आहे. तर पुंडलिकाचं मंदिराचं दर्शन आपण पहिलं का घ्यायचं इथे आल्यावरती. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? सुखाच्या प्रवासामध्ये मी परत तुमचं स्वागत करतो. मी तुमचा होस्ट तुषार हर्राळे आणि आज आपल्याबरोबर आहेत मराठी बोलीचे होस्ट कुणाल शिंदे साहेब.
रामकृष्ण हरी. आज आपण आलेलो आहेत पंढरपूरला आपल्या विठ्ठलाच्या भेटीला, विठ्ठल रुक्माई खरं तर यांच्या भेटीला आज आलो आहे आणि आज आपण सगळं कव्हर करणार आहे.
यस,
तुषारच्या ब्लॉगमध्ये मी नवीन आहे, तर तुषार तूच बोल.
तर म्हणजे आज इथे आलेलो आहे जे स्थान म्हणजे जगा जशी आई आपल्या मुलाला कळवळते तशी Vitthal Rukmini आपल्या पूर्ण जगाला कुरवाळते, सगळ्या महाराष्ट्राला कुरवाळते, अशा स्थानी येऊन आपण आलेलो आहोत. आज आजचा प्रवास जो असणार आहे पूर्ण आपलं Vitthal Rukmini मंदिर देवस्थान जे आहे, चंद्रभागा मंदिर नदी असू दे किंवा पूर्ण आपलं जे देवस्थान पूर्ण आपण कव्हर करणार आहे आणि त्यांचा इतिहास पण आपण पुढे बघणार आहोत. चला पुढे जाऊया. आपल्या का हे असं काय केलं, हे असं काय केलं, हे असं काय केलं?
पाणी का लावलंय काय माहिती, हे माझ्यामध्ये पाणी मुरण्यासाठी ठेवलंय.
तर मित्रांनो आता बघताय आपण चाललोय, दोन्ही बाजूला दुकान आहेत, तुम्हाला शॉपिंगसाठी खूप चांगले ऑप्शन्स आहेत. तर आज इथे असं म्हणजे मी मागे पण आलेलो आहे पंढरपूरला, तर हे सगळं ओपन असतं, पण हे आता आजकाल आज बॅरगेड लावले आहेत, म्हणजे दोन्ही साईडला बॅरगेड दिसतात तुम्हाला कॅमेरामध्ये.
मला असं वाटतं पाणी अ, कशाला लावलंय हे काय
आणि ते हे काय म्हणजे
आता ह्याला कलर मारायचा आहे त्याच्यामध्ये.
ओके कलर मारायचं त्यामुळे असं ठेवलेलं आहे, त्यामुळे दोन्ही साईडला माणसं चालतात.
हा, पण नाही तर इथे मला असं वाटतं गर्दी नाही मग तुषार आज, कारण हे बांधून पण माणसं आपल्याला जास्त दिसत नाहीयेत.
हा, आज गर्दी दिसत नाहीये. हा, म्हणजे आज गर्दी नाही, आपलं खूप चांगलं दर्शन होणार आहे आतमध्ये जाऊन.
तर आज शुक्रवारी आलो आम्ही. हा शुक्रवारी आज आपण आलोय. गुरुवारी आलो असतो आपण जर का काल, तर मग थोडंसं आपला क्राऊड जास्त मिळालं असतं.
हा,
पण ठीक आहे, आपला शूट करायला बरं पडेल.
तर आज तुम्ही सांगेलच तुम्हाला कसं यायचं काय ते मी सांगेलच, पण कुठल्या वारी म्हणजे कुठ वर्षातून कधी यायचं हे पण सांगेल, जिथे तुम्हाला गर्दी भेटणार नाही ते आपण पुढे बोलूयाच.
आपण पाहतो इथे छान अशा विठ्ठलाच्या आणि रुक्मिणीच्या मूर्त्या देखील आहेत, पाहू शकतो.
तर मित्रांनो सध्या आपण बघताय तुम्ही पश्चिम द्वाराच्या इथे बसलो आहे, Vitthal Rukmini मंदिर समिती पंढरपूर पश्चिम द्वार. तर आपल्याला असं जायचं आहे, इकडे या, हां हां त्या हाताला जायचं, असंच आपल्याला इथून पुढे पुढे जायचं.
हा म्हणजे आल्यावर डाव्या हाताला जायचंय.
आपण आज फॅमिलीसोबत आलो आहे, आपली फॅमिली पुढे गेली आहे, सगळी फॅमिलीची तुम्हाला ओळख करून देणारच आहे पुढे.
हा द्वार जिथून आता दर्शन करून बाहेर निघतात I think ना.
हा, दर्शन करून बाहेर निघतात. आपल्याला आता दर्शन जायचं पुढे.
आपलं आता दर्शन करायला जायचं
आपल्याला पहिला चंद्रभागावर जायचं आपल्याला.
चंद्र नदीवर, पहिला नदीवर जायचं आपल्याला.
हां, तर पहिलं दर्शन तिकडे घ्यायचं. हां, नदीवर, तिथून मग इकडे यायचं, नंतर इकडे यायचं.
हा हा उत्तर द्वार आहे, हा उत्तर द्वार आहे, वरची साईड ना,
हा हा उत्तरद्वार आहे.
म्हणजे मागचा मागचा भाग.
हां मित्रांनो बघता उत्तरद्वार.
हा मंदिराच्या मागचा भाग, म्हणजे इथे पाठ करून असेल आपले हे.
हां
आणि खूप पितळाचे बघ ना गोष्टी जे काय आहेत ते इथे मला असं वाटतं कुठे शिर्डीमध्ये पण आपण गेलो पण तिकडे पण नव्हते. हे जुने नव्या सगळ्या पितळाच्या मूर्त्या एकदम प्युअर पितळ आपल्याला असं इथे मिळेल असं मला वाटतंय.
हम्म नाही, इथे भरपूर अशा जुन्या गोष्टी पण आहेत इथे बघायला गेलं तर शॉपिंगसाठी खूप चांगले ऑप्शन्स आहेत.
हम्म. आणि हे मला हे दगडांचं जे मंदिर बांधलं हे मला आवडलं.
नाही, बांधकाम खूप जुनं वाटतं, म्हणजे आपण आता गड किल्ल्यावरती फिरतो तशा स्वरूपामध्ये.
म्हणजे हे बांधकाम खूप छान केलंय. आणि आता पण मला असं वाटतं बांधकाम सुरू आहे, बांधकाम सुरू आहे म्हणून.
हां, ते बाजूने खोदकाम चालू आहे.
हा उत्तर द्वार आहे.
हा असं उत्तरद्वार आहे. तुम्हाला जर आता दर्शन करून झाल्यावरती लाडू प्रसाद पाहिजे असेल, लाडू प्रसाद इथे आहे. तर बघा, राजगिरी लाडू प्रसाद दहा रुपये आणि बुंदी लाडू प्रसाद इथे वीस रुपये नग आहे, दोन नग म्हणजे.
दोन नग म्हणजे दोन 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 लाडू.
हां
हे आपले लोक गेले कुठे?
पुढे असं मित्रांनो, सगळ्यात पहिले जेव्हा तुम्ही पंढरपूरमध्ये येता तेव्हा आपण मेन आपण पहिला चंद्रभागेकडे जातो. त्या चंद्रभागेकडे का जातो ते आपण पुढे बघूया. पुढे पुंडलिकाचं मंदिर आहे. पुंडलिक कोण होता ते पण आपण पुढे जाऊन बघणार आहे. जवळ आता एक दोन मिनिटाच्या अंतरावरती चंद्रभागा नदी राहिलेली आहे. तुम्ही तिथे बघत आहात आता.
आहा वा वा
जय हरी.
वा वा वा, होऊ द्या होऊ द्या होऊ द्या.
वा वा. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
Vitthal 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 म्हणा की.
Vitthal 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 Vitthal.
Vitthal Vitthal Vitthal.
खूप सुंदर असं मामीने गाणं गायलेलं आहे. आता सरळ आपण आता बघतोय पुढे चंद्रभागा नदी आलेली आहे. तिथे साईडला बघता एक द्वारका द्वारकाधीश असं एक गेट स्वरूपात आहे.
वाव, एक नंबर आहे यार.
असं खूप चांगलं बांधकाम असं केलेलं आहे.
काय मस्त एकदम दगडाचं बांधकाम आहे.
जशी बोलतात ना कृष्णाची नगरी होती द्वारकाधीश, तसं एक द्वारका तशा प्रकारात म्हणजे आपलं बोलतो ना कृष्णा कृष्ण नगरी होती जसं द्वारका द्वारका होय तसं एक त्या टाईपमध्ये एक वाडा प्रकारे केलेला आहे.
दगडांचं बांधकाम मस्त प्रभू असं केलेलं आहे. आणि हा हा द्वारका आहे, द्वारकाधीश. द्वारका म्हणजे काय? कृष्णाचं जे मंदिर.
कृष्णाची जी नगरी होती त्याला द्वारका नाव दिलं होतं.
हा वाव, हा जो व्ह्यू आता आपण पाहतोय, हा जो व्ह्यू हा जो व्ह्यू आहे
हा, आता व्ह्यू तुम्ही बघताय, आता तुम्ही व्ह्यू बघताय कॅमेरा म्हणे, आता तुम्ही व्ह्यू बघताय चंद्रभागा नदी आलेली आहे, पुढे बघताय खूप सुंदर असा व्ह्यू येतो.
या चंद्रभागा नदीचा काय इतिहास आहे तुषार?
ते आता आपण पुढे जाऊन बघणार आहोत. पुढे आता आपण चंद्रभागेच्या किनारी पोहोचलेलो आहोत. तर चंद्रभागा नदी, चंद्रभागा म- नदी म्हणल्यावरती एक लोकांना उत्सुकता असते की भाई पंढरपूर म्हणल्यावर चंद्रभागा नदी आलीच पाहिजे.
काय काय आहे?
तर चंद्रभागा नदीचा इतिहास असा आहे की चंद्रभागा नदी हे नाव पहिला चंद नाही, म्हणजे असं बोलता येतं की चंद्रभागा नदी हे नावच नाही ह्या नदीचं. पहिला भीमा नदी होती. आपल्या पुण्यामध्ये तुम्ही भीमाशंकर बघितला असेल तर ती त्या नदीतून भीमा नदीचा उगम झाला होता.
भीमा, हा.
तीच नदी इथे आलेली आहे, भीमा नदी. आणि पुढे जाऊन अशी नदी जशी वाहत जाते, पुढे जाऊन एक चंद्रकोरीसारखा एक आकार पडतो, त्या नावावरनं चंद्रभागा हे नाव पडण्यात आलेलं आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे असा पूर्ण चंद्रासारखा आकार आहे.
हा, चंद्रभागा. पुढे जर तुम्ही गेलात तर आपण आता कॅमेरामध्ये शूट तर करू शकत नाही, आपल्याकडे ड्रोन नाही आहे, पण पुढे जर गेलात एक चंद्रकोरीसारखा एक भाग आहे, त्यावरनं चंद्रभागा हे नाव पडण्यात आलेलं आहे.
ओके ओके, तिथे काय अजून?
तर मी अजून एक सांगायचं झालं तर लोक आता इथून जातात, म्हणजे तो ब्रिज आहे तिथून, तिथे पैसे वगैरे टाकतात. तर मला हे म्हणायचं आहे, हां पैसे टाकतात, तर लोकांचं असं म्हणणं आहे की इथून ज्या पैसे वगैरे टाकले इच्छा पूर्ण होतात.
अच्छा, त्या ब्रिजवरून गाड्या ज्या जातात तिथे गा तिकडे उभं राहून पैसे टाकतात.
असं तुला काय वाटतं? तुला वाटतं असं खरं असेल?
आता प्रत्येकाचा श्रद्धा आहे, श्रद्धेचा विषय आहे.
हम्म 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 हां
आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक मंदिरामध्ये किंवा मग असे स्थळं असतात, पर्यटन स्थळं, जिथे लोक पैसे चिपकवतात, पैसे टाकतात, तर प्रत्येकाची ती श्रद्धा असते, तर तो श्रद्धेचा विषय असू शकतो.
हम्म हां ओके, ठीक आहे. तर पैसे वगैरे टाकतात, तर तुमच्या सुद्धा तुम्हाला वाटत असेल इच्छा पूर्ण व्हावी तर तुम्ही सुद्धा तिथून पैसे वगैरे टाकू शकता. आता आपण पहिली गोष्ट काय करणार, आपण पुंडलिकाचं मंदिर जाणार आहोत. तर पुंडलिकाचं मंदिराचं दर्शन आपण पहिलं का घ्यायचं इथे आल्यावरती, पंढरपूरमध्ये आल्यावरती, नंतर आपण तिथं विठुरायाकडे जातो, तर ते आपण पुढे जाऊन बघूया. चला आपण पहिला पुंडलिकाचं दर्शन घेऊया आणि नंतर आपण इतिहास बघूया. या.
तर मित्रांनो, आता आपण पाहतोय आपल्या मागे जे मंदिर आहे पुंडलिका भेटी, श्री पुंडलिका भेटी परब्रह्म आलेगा, हे आपण आरतीमध्ये पण वाचलेलं आहे.
हम्म.
म्हणजे हे पुंडलिकांचं मंदिर आहे, बरोबर?
हां,
तर मग ह्यांचं काय आहे, म्हणजे पुंडलिकांचं काय आहे?
आता सांगायचं झालं तर पुंडलिक कोण होता, तर त्याच्या आधी मला तुला तुम्हाला थोडं सांगायचं, विठुराया जे आपण बोलतो आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत, ते इथे का आले, त्यामध्ये एक छोटी स्टोरी सांगतो. तुम्हाला हे माहिती असेल, यादवकालीन जेव्हा श्रीकृष्ण रुक्मिणी, जेव्हा श्रीकृष्णाने रुक्मिणीला जर पळवलं होतं, तेव्हा असं झालं होतं की राधाराणी राधाराणींनी आणि तेव्हा राधाराणी सुद्धा आपल्या द्वारकामध्ये राहत होत्या.
हा. हम्म.
तेव्हा रुक्मिणी रुक्मिणींनी श्रीकृष्ण आणि राधाराणी यांना एक झोपाळ्यावरती बघितलं होतं. तेव्हा रुक्मिणी चिडली होती, रुसली होती, तेव्हा रुसून ह्या इथे आली होती.
हम्म. हम्म.
ओके, तर त्याच्यानंतर पुंडलिक हा खूप मोठा भक्त होता श्रीकृष्णाचा, श्री श्रीकृष्णाचा.
हम्म.
त्यामुळे हा, पुंडलिक हा खूप मोठा भक्त होता श्रीकृष्णाचा.
हम्म.
त्यामुळे श्रीकृष्णाला सुद्धा पुंडलिकाला भेटायला यायचं होतं, कारण की देव भक्त आपल्याला पुकारतात तेव्हा देवाला सुद्धा कळतं की आपल्याला देव सुद्धा आपल्या भेटीला येतोच येतो.
हम्म.
तेव्हा देवाला सुद्धा आपल्या श्रीकृष्णाला सुद्धा पुंडलिकाच्या भेटीला यायचंच होतं.
हम्म.
त्यामुळे रुक्मिणी इथे आली होती तेव्हा विठ विठुरा श्रीकृष्ण विठुरायाचा अवतार घेऊन हे ते आला होता पुंडलिकाच्या भेटीला.
हम्म.
तेव्हा पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत होता. पुंडलिक खूप आईवडिलांची आपली सेवा करत होता.
हम्म.
त्या सेवा करत असताना विठुराया आपले आले पुंडलिकाच्या भेटायला आणि तेव्हा त्यांना पुंडलिकाला माहिती नव्हतं की कोण आहेत म्हणून, अपरिचित होते.
हम्म.
तेव्हा विठुराया प पुंडलिकाने एक वीट दिली त्यांना बसायला. पूर्वीच्या काळी वीट वगैरे बसायला देत होते. तेव्हा वीट वीट दिल्यावरती ते आपले विठुराया विठू विटेवरती उभे राहिले.
हम्म. हम्म. हम्म.
तेव्हापासून बोलतो ना आपण अठ्ठावीस युगे विठुराया आपल्या विटेवरती उभा आहे.
हम्म.
तर पुंडलिकाने ती वीट विठुरायाला दिली होती, म्हणजे श्रीकृष्णाचा अवतार, आणि ते इथे उभे राहिले.
हम्म. हम्म.
आणि तेव्हा तेव्हा तेव्हापासून आत्तापर्यंत इथे उभे आहेत.
म्हणजे ते मंदिरात.
त्यामुळे हा त्या मंदिरामध्ये
आणि मग हे त्यांचं काय घर होतं का इथे?
त्यांचं इथं मंदिर बांधलं झालं.
हम्म, बंद आहे.
हा, ते इथे त्यांचं इथं घर होतं, त्यामुळे इथं मंदिर बांधलं जातं. त्यामुळे असं बोलतात की पुंडलिकामुळे विठुराया आपल्या इथे आले, पंढरपूरमध्ये आले. त्यामुळे जेव्हा पण आपण पंढरपूरमध्ये येतो तेव्हा पहिलं दर्शन आपण पुंडलिकाचं घेतो, नंतर आपण विठुरायाकडे जातो.
हम्म.
त्यामुळे तुम्ही सुद्धा जेव्हा कधी पंढरपूरमध्ये याल तेव्हा पहिला पण पुंडलिकाचं दर्शन घ्या, चंद्रभागेमध्ये स्नान करा आणि नंतर विठुरायाचं दर्शन घ्यायला जावा.
हम्म.
चला आपण आता मंदिराच्या बाहेरच आहोत. पहिला आपण चंद्रभागेमध्ये पाय धुऊया, स्नान करूया आणि पुंडलिकाचं दर्शन घेऊन आपण पुढे जाऊया विठुरायाच्या दर्शनाला.
चला, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. कॅमेरा चालू नाही.
हे पिंड आहे इथे, ही आपण पिंड पाहतोय. आणि इथं पूर्ण खाली अं, बोलतात ना पायऱ्या आहेत, तिकडे जाऊ शकत नाही. आपले मित्र पण इथे, ए हाय करा, बोला रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आणि चला आता आपण इथे इथं हा व्ह्यू पहा, मस्त एकदम.
चला
सूर्य जो आहे ना तो काय मस्त दिसतोय यार, एक नंबर वाटतोय सूर्य.
हे
आणि ही आपली चंद्रभागा नदी,
चला
काय व्ह्यू आहे यार, म्हणजे अफलातून. वा, चला तर मित्रांनो आता आमच्या फॅमिलीकडे तुम्हाला घेऊन चाललोय.
चला.
चला
खूप मस्त वाटलं चंद्रभागेच्या हातपाय तोंड धुवून. आता आपण फॅमिलीकडे जाऊया आणि आता दर्शनाला जायचं आपल्याला.
ए ओमकार साईडला हो. हे बघा इथून ओळख करून देतोय. हे सगळे आपली फॅमिली आहे, हे सगळे उभे आहेत,
इथे आपली सगळी फॅमिली उभी आहे, इथे आपली सगळी फॅमिली थांबली आहे बघा. दर्शनासाठी आपण आता लवकर आतमध्ये जातोय. दाखव एक कॅमेरा फिरवते जरा फॅमिलीकडे पूर्ण.
हे सगळे हा फॅमिली सगळी. आका दिसत नाही,
आजीकडे कॅमेरा फिरव सर, आजीला दाखवते जरा. आजी आमची थकली आहे खूप, बसली आहे जरा, पाय हे कर, पाय मोकळे कर.
आजी पण आहेत. आजी किती किती वेळात कितवी वार असेल आता हे आज इथं पंढरपूरला येणं, कितवी वेळ आहे, कितवी वेळ?
हा एक मिनिट.
मी सारखी येते, मग सारखी महिन्या दोन महिन्याला.
सारखंच अगोदरचं पंढरपूर आणि आत्ताचं पंढरपूर काय फरक आहे?
सर कॅमेरा
काय नाही, हाय तेच आहे.
म्हणजे सारखंच आहे का? आधी पण असंच होतं?
हा, असंच होतं अगोदर.
मग इथे काय बांधकाम वगैरे चांगलं झालंय बाकी, म्हणजे प्रसन्नता ती ती आधी होती तशीच आता आहे की
हा, बांधकाम झालंय. नाही नाही, बांधकाम झालंय फक्त.
नाही? नाही आधी असं वाटायचं का की नाही खूप भारी, आता जरा जास्त काम झाल्यापासून थोडं वेगळं वाटतंय काय? अगोदरची परिस्थिती काय होती, आत्ताची काय
अ- अगोदरची परिस्थिती जरा बिकट होती, आता जरा सुधारली.
सुधारले? कारण लोक पण जास्त येत आहे आता, तेव्हा पण अशी एवढी लोक होती.
हा, येते लोक सारखे असते. हा.
मी काय म्हणतो आजी, एक प्रश्न विचारायचा म्हणजे असं म्हणतात की पावसाळ्यामध्ये पूर्ण हे म्हणजे पाण्याखाली जातं, तर हे कुठपर्यंत काय आहे?
हा,
तुम्ही बघितलंय पावसाळ्यात कधी आलाय का?
पावसाळ्यात पार तिथं कडेपर्यंत पाणी जात.
कडेपर्यंत पाणी जातं.
हा.
ओके, तुम्ही काय कधी आलायत का म्हणजे पावसाळ्यात कडेपर्यंत असं पाणी बघ, आणि मंदिरापर्यंत पाणी कधी गेलंय का असं?
नाही नाही, पावसाळ्यात मी कधी आली नाही. नाही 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 नाही, मंदिरापत्र गेलं नाही.
कधीच नाही. आजीचा असा खूप मोठा एक्सपिरियन्स आहे, म्हणजे जवळजवळ आजी लहान असल्यापासून इथे येतात आहे, तर आजीने खूप मोठा फरक आपल्याला सांगितलेला आहे पर पूर्वीचा पंढरपूर आताचा पंढरपूर. तुम्हाला तुमच्या घरामध्ये कोण वयस्कर असेल त्यांना पण तुम्ही विचारा कसं होतं पंढरपूर.
हा नक्कीच. आणि आता आपण पुढे बघूयात काय
पुढे आपण दर्शन घेऊया आणि पुढे आपण विठ्ठल विठ्ठल विठ्ठलाचं दर्शन जाऊया.
विठोबाच्या दर्शनाला. आता आपण पुंडलिकांचं दर्शन घेऊयात, चला या.
चला चला, आता शूट नको करू आपण. तर आता मित्रांनो, आता पंढरपूरमध्ये यायचं झालं तर तुम्हाला कसं यायचं ते मी तुम्हाला सांगतो. तर परमु पंढरपूरमध्ये यायचं झालं तर नियरेस्ट रेल्वे स्टेशन म्हणलं तर पंढरपूरच आहे. आणि सो पंढरपूर तालुका आहे तो सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्यामध्ये आपलं पंढरपूर हे गाव आहे. त्या गावामध्ये आपलं विठ विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. तर तर तुम्हाला इथे यायचं आहे तर बाय रोड येऊ शकता, एस टी महामंडळ, ट्रॅव्हल्स वगैरे सगळ्या जिथून तुम्ही ज्या ज्या गावात आहात तिथून तुम्हाला
थांबा जरा, थांबा दोन मिनिटं थांबा जरा. हा
ज्या ज्या गावात आहात तिथून तुम्ही एस टीने प्रवास करू शकता, ट्रॅव्हल्सने प्रवास करू शकता. तिथून पंढरपूर एस टी स्टँड पण जवळच आहे. आणि आता जर तुम्ही रेल म्हणजे बाहेरच्या देशातनं किंवा वेगळ्या स्टेटमध्ये जर यायचं असेल तर नियरेस्ट एअरपोर्ट तर सोलापूर एअरपोर्ट आहे. पण सोलापूर एअरपोर्टवरती सारख्या म्हणजे फ्लाईट्स नाही आहेत, त्यामुळे तुम्हाला पुणे एअरपोर्टवरती येऊन तिथून तुम्हाला दोनशे किलोमीटर क्रॉस करून तुम्हाला पंढरपूरमध्ये यावं लागेल जर तुम्ही फ्लाईटने ट्रॅव्हल करत असाल तर. स्टेशनपासून जवळजवळ दोन दोन किलोमीटरवरतीच आहे आपलं पंढरपूर गाव म्हणजे मंदिर.
मंदिर.
त्यामुळे तिथून पंढ पंढरपूरमध्ये रेल्वे स्टेशनवरती आला, तिथून शेअर ऑटो जर बोला तर वीस वीस रुपये शेअर ऑटो आहे, तर तुम्हाला डायरेक्टली
प्रत्येकाचं प्रत्येकाचं स्वप्न असतं आपल्या आईवडिलांना जायचं असतं पंढरपूरमध्ये विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी, तर तुम्ही नक्की या एकदा. आणि हा जो आपला एक बोलतात ना की अनुभव जो आहे तो कधीतरी घेतलाच पाहिजे मला असं वाटतं. आणि आपल्या ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या पाहिजे, आपली संस्कृती जपली पाहिजे आणि त्यासाठी आपला महाराष्ट्रातलं कुळदैवत पंढरपूर विठ्ठलाच्या या गावी आलंच पाहिजे मला असं वाटतं.
बरोबर आहे. हां
तर आपण पुढे कव्हर करूयात.
चला पुढे करू करूया.
बोल ना ब्लॉगमध्ये मग येऊ दे, येऊ दे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहोत. तुम्ही बघताय मागे मा-, नामदेव पायरी आहे. तर दर्शनाला लाईन भरपूर होती, म्हणजे एक मीडियम प्रकारे आम्ही पटापट दर्शन तर केलं, मुखदर्शनच केलं असं बोलता येईल. पटापट आम्ही लाईन हे कव्हर केलं आणि बाहेर, बाहेर येण्याचा प्रयत्न केला.
कव्हर केला आणि लवकरात लवकर बाहेर येण्याचा प्रयत्न तरी एक तास लागलाच आपल्याला.
एक तास जवळजवळ लागलेला आहे.
पण तो आतला अनुभव होता तो खरंच सुखद होता.
तर
आणि एक मंदिरामध्ये बसून ती शांती जी होती ना, खरंच एक वेगळी प्रकारची शांती.
खूप खूप म्हणजे असं वेगळं एक मोटिवेशन होतं आतमध्ये, एक वेगळीच वाईब होती. असं बोलतात ना की आता मी तुम्हाला स्टार्टिंगलाच बोलवतो, आई जशी आपल्या मुलाला कळवळते तसं आपल्या Vitthal Rukmini पूर्ण महाराष्ट्राला कुळवाळते. ते आतमध्ये एक, आत गेल्यावरती एक फील येत होता आपल्याला. काय बोलतो?
मी शिर्डीला जेव्हा गेलो होतो ना तेव्हा ते कसं आता व्ही आय पी वगैरे सारखं तिकडे ए सी वगैरे आहे, पण इथे कसं आहे नॅचरली आपण लाईनीत उभा राहतो रांगेत.
हां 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 हो
एक बोलतात ना आपलं एक देवस्थान ते जपून ठेवलंय, ती संस्कृती अशी वाटते तिकडे.
बरोबर. हां
रांगेमध्ये पण तू जर का पाहिलंस ना, एक वेगवेगळ्या वेषांतर करून आले लोक, आणि हे खरंच वेगळंच बघण्यासाठी दृष्टी चेहरा.
हां हां. आणि मेन तुम्ही आता मागे पण बघता, इथे पण बघताय, म्हणजे असं एक टोपी आणि धोतर पोशाख मध्ये असे भरपूर संस्कृती तुम्हाला इथे येऊन दिसेल.
हा आपल्या महाराष्ट्राची जी टोपी, हा व्हाईट कपडे घालून
आणि आता हे तुम्ही दिसत असाल वरती, म्हणजे आता तुम्ही जेव्हा कधी याल तर कधी यायचं नाही हे तुम्हाला मी स्टार्टिंगलाच बोलवतो. म्हणजे सण असतात, म्हणजे एक रामनवमी रामनवमी असू दे किंवा कृष्ण जन्माष्टमी असू दे किंवा एक वारीचा टाइम असू दे, या म्हणजे खूप गर्दी असते असं बोलतात.
वेगळा अनुभव असतो तेव्हा, खूप गर्दी पण आणि वेगळं.
खूप म्हणजे प्रचंड गर्दी असते, तुम्हाला दिसतंय. असं एक काय बोलतात, वळखा घालून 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 मंदिरापर्यंत आपल्याला दर्शनाला जावं लागतं. त्यामुळे तुम्ही जेव्हा त्या टायमाला येचाल त्या टायमाला तुम्हाला जवळजवळ एक पूर्ण दिवस पण जाऊ शकतो लाईनीमध्ये, एवढी गर्दी असते.
हो आता आमचं एका तासात झालं, छान दर्शन झालं.
दर्शन झाला.
तुम्ही नक्की या आणि अनुभव घ्या. अजून काय सांगशील?
हां, आणि मी बोलेल की जर तुम्हाला ऑनलाईन दर्शन घ्यायचं म्हणजे V I P line sorry V I P line दर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही ही लिंक दिलेली आहे Vitthal Rukmini O R G dot com, या लिंकवर जाऊन तुम्ही ऑनलाईन दर्शनाचा पास घेऊ शकता आणि येऊन डायरेक्टली स्लॉट बुक करून तुम्ही दर्शन घेऊ शकता.
हा हा दर्शनाचे पास वगैरे अजून
तुम्हाला ऑनलाईन दर्शन म्हणजे हां, जसं शिर्डीचा साहेबाचा व्ही I P लाईन तिथेच आपण दोनशे रुपये देऊन करतो, पण तिथे तुम्हाला ऑनलाईन रजिस्टर करून ऑनलाईन पास म्हणून तुम्ही डायरेक्ट दर्शन घेऊ शकता.
जसं शिर्डीच्या साईबाबाचं आपण दर्शन घेतो, दर्शन घेतो. थांब बाळा थांब, दोन मिनिटं थांब जरा, दर्शन घेऊ. आणि तुम्हाला असे मध्ये मध्ये येतील लहान मुलं लावतात नाही, त्यांची चूक नाहीये, पण आता खरा हा विषय घेण्यासारखा आहे.
हां हां हां
शिर्डीमध्ये पण असेल किंवा इथं पण असेल, जबरदस्ती येतात लावतात.
हां
तुम्हाला जर का नसेल लावत त्यांना तुम्ही सांगू शकता. आता हे मी कितींदा ते झालं रे, त्यांना नाही बोलू आपण, लहान मुलं त्यांना बोलू पण शकतो.
हां भरपूर वेळा.
पण मला असं वाटतं त्यांच्या आई वडिलांना कळलं पाहिजे की असं मुलांना ते लोक हे करतायत, कारण काही लोक रागात असतात, काही असतात, तर त्या मुलांवर आपला राग निघतो.
हा बघा, हां
तर मला असं वाटतं तुम्ही हे विषय कुठेतरी हा सामाजिक विषय आहे आणि हा हाताळला पाहिजे इकडच्या. मला माझी विनंती आहे खरं इकडच्या आपले जे आहे संस्थांचे ट्रस्टी, हा तर सगळ्या या लोकांना की लहान मुलांना असं तरी इथं फिरू नका असं, हे मला तुम्हाला सांगायचं.
नाही, पॉलिटिक्स असेल, असेल किंवा आमदार असेल. बरोबर.
बाकी माझ्या व्हिडिओमध्ये मी सांगेल मराठी बोलव तुम्हाला, बस एवढंच.
चला आता पुढे आपण अ, पुढे पुढच्या प्रवासाला लागूया.
कारण व्हिडिओ सुरू झाला की मग ते मुद्दाम येतात आणि मग आम्हाला काहीतरी द्यावंच लागतं, ही अपेक्षा ते लोक ठेवतात.
हां,
तर हे चुकीचं आहे मला असं कुठेतरी वाटतं, तर हे थांबलं पाहिजे.
बरोबर. कुणाला खूप स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर अ, आता आपण पुढे जाऊया आणि पुढे आपण कव्हर करूया. चला
चला भेटूया.
मित्रांनो, आम्ही तुळशीबागेत फिरायला आलो होतो, पण आ, तुळशीबाग इथे आल्यावर असं कळलं की आठ वाजता तुळशीबाग बंद होते. तर आम्ही आ, सात पंचावन्नला आलोय, त्यामुळे आतमध्ये जाऊन फायदा नाहीये. तर तुम्ही आलात तर आठच्या आधीच या, म्हणजे जवळजवळ एक दीड तास लागतो आतमध्ये फिरायला, खूप मोठं आहे. आणि असं सांगा इथे सांगायचं झालं तर इथे चार ते चौदा वर्षाच्या मुलांसाठी दहा रुपये तिकीट आहे आणि नंतर चौदा वर्षानंतर पंधरा रुपये तिकीट आहे. तर तुम्ही आलात तर तिथे तिकीट काढून आतमध्ये जाऊन कव्हरअप करा. तर आपण नेक्स्ट टाइम येऊन आपण कव्हर करूया. तर व्हिडिओ बद्दल काय सांगशील कुणाल? तुला कसं वाटलं दर्शन वगैरे?
बाकी खूप प्रसन्न वाटलं. एक बोलतात ना की अनुभव घ्यायचा होता पंढरपूरला येण्याचा. आधी एकदा आलो होतो लग्न झालं तेव्हा, पण तेव्हा काय फिरता नाही आलं.
हम्म.
पण आता तुमच्या बरोबर भरपूर काय फिरायला भेटलं, म्हणजे चंद्रभागाची नदी असेल, सगळ्या गोष्टी असतील. आणि आता तुळशीबाग बंद आहे, पण तरी पण मजा आली. एक तुळशीबाग झाला असता तर अजून छान वाटलं असतं.
खूप आलं. नेक्स्ट टाइम करूया आपण.
नेक्स्ट टाइम करूया. तर मित्रांनो, रामकृष्ण हरी. बाकी काय अजून तुम्ही काय सांगतील?
बाकी सांगायचं झालं तर व्हिडिओ कसा वाटला तुम्ही सांगा. जर तुम्ही स्टेसाठी येत असाल, स्टेसाठी पण भरपूर ऑप्शन्स आहेत. चार पाच भक-, भक्तिधाम आहेत. मी तिला तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये भक्तिधाम आणि त्याचे लिंक सुद्धा देऊन देईल. तुम्ही डायरेक्ट कनेक्ट, अं, त्यांना कॉन्टॅक्ट करून, अं, तुम्ही बुक करू शकता.
कनेक्ट
वन डे स्टे असं नाही, चीप मध्ये जाय चारशे पाचशे मध्ये तुम्हाला स्टे भेटून जाईल. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटद्वारे.
कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो काय गोष्ट असेल. आणि मित्रांनो महत्वाची गोष्ट, जशी ती मुलगी आपल्याला त्याच्याबद्दल खरं तुम्ही कमेंटमध्ये सांगा की काय हे, म्हणजे कसं याच्यावर काय विचार केला पाहिजे, है ना.
हा हा तो आणि जर तो व्हिडिओ, तो जो व्हिडिओ होता म्हणजे क्लिप होता, म्हणजे व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवा, कारण की सगळ्या लोकांना समजलं पाहिजे.
एक वेगळा रील कट कर आणि टाकाय.
हा, ठीक, तेच लोकांना समजलं पाहिजे की असे जे, अं, मुलं फिरतात त्यांनी पॉलिटिक्सनी पण लक्ष दिलं पाहिजे, त्यांच्यासाठी खाण्यापिण्याची राहण्याची सोय केली पाहिजे.
लहान लहान मुलं आहेत आणि जबरदस्ती मागे लागतात भाविकांच्या, आणि त्याच्यामुळे ते कुठेतरी आपल्याला गिल्टी फील होतं.
हा,
आता आपण व्हिडिओ शूट करता मग मध्ये येतात, मग ते बोलतात त्या फायदा उचलतात.
बरोबर, काय बरोबर.
तर त्या गोष्टी मला असं वाटतं कुठेतरी आपल्याला गिल्टी फील होतं आणि त्याच्यामुळे त्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे.
हम्म.
त्याच्यावर मग तिकडच्या संस्थेने किंवा मग सरकारने विचार करणं गरजेचं आहे.
तर चला आता आपण इथे व्हिडिओ एंड करूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. लाईक केल्याशिवाय जाऊ नका आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते दाबा.
चालेल.
चला भेटूया पुढच्या प्रवासामध्ये नवीन जागी.
रामकृष्ण राम.
टाटा, बाय बाय, रामकृष्ण हरी.